MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
विजेचा लपंडाव थांबवावा, मारेगाव काँग्रेस कमिटीचे महावितरणला निवेदन. मारेगाव. पाऊस सुरू झाल्यापासून मारेगाव शहरसह तालुक्यात दिवसरात्र विजेचा लपंडाव चालू असतो, तो त्वरित थांबवा, असे निवेदन मारेगाव काँग्रेस कमिटीच्या वतीने महावितरण कार्यकारी अभियंता शैलेश पाटील यांना देण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित काँग्रेस जिल्हा सरचिटणीस तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गौरीशंकर खुराना, तालुका अध्यक्ष मारुती गोरकार, युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा नगरसेवक आकाश बतकी, माजी सरपंच युवराज भोसले यादीसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की तालुक्यातील हिवरी, अर्जुनी, सगनापूर या गावासह तालुक्यात विजेच्या लपंडावामुळे नागरिकांसह शेतकऱ्यांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागते. रात्री अपरात्री विजेचा पुरवठा खंडित होऊन वीज पुरवठा लवकर सुरळीत होत नाही. महावितरणाला फोन लावला असता फोन उचलला जात नाही. यामुळे तालुक्यासह शहरातील नागरिकांना अतोनात मानसिक त्रास सहन करावा लागतो. तरी यावर लवकर उपाययोजना करून नागरिकांना त्रासमुक्त करावे. जर यावर कार्यवाही केली नाही तर महावितरण कंपनीच्या कार्यालयावर आंदोलन करू. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.
Maregaon तालुका हे आदिवासी बहुल तालुका आहे आणि इथं सगळं उदरनिर्वाह शेतीवर आहे आणि आज पाणी पावसाचा खेळखंडोबा चालू आहे आणि त्याच्यात MSEB खेळखंडोबा करत आहे. अशा वेळेस शेतकऱ्याच्या जीवाचा, आयुष्याचा खेळखंडोबा करून लावलेला आहे. आम्ही आज हिवरी या गावचे सगळे मारेगाव तालुक्यातल्या हिवरी या गावचे लोक इथं निवेदन द्यायला आलो. साहेबांना 2 दिवसात हे सगळं करून द्यायचा शब्द दिलं, अपेक्षित आहे आणि पुढं असा त्रास व्हावा नाही. MSEBत कर्मचारी नाही. आज आम्ही इथं वर्गणी गोळा करून कर्मचाऱ्यासाठी पैसे दिले आणि हा आंदोलन मोठ्या प्रमाणात मारेगाव तालुक्यात करणार आहोत आम्ही आणि इथं पैसे गोळा करून आणून देणार आहोत. आणि अपेक्षित आहे का याच्यानंतर शेतकऱ्यांना असा त्रास होणार नाही, कारण तो जगाचा पोशिंदा आहे. तरी साहेबांना विनंती आहे का या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं, ही विनंती.
आज मारेगाव येथे MSEBवर मारेगाव तालुक्यातील हिवरी या गावचे कमीत कमी इथं 60 ते 70 कास्तकार इथे या ठिकाणी आले. या ठिकाणी आम्ही उपस्थित आलो. आमचे तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष आकाशभाऊ बतकी, आमचे सभापती कृषी उत्पन्न बाजार समितीचे गौरीभाऊ खुराना आणि इथं MSEBचे आमचे अधिकारी पाटील साहेब व अन्य या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो. आता निवेदन देण्याचा अर्थ आमचा हाच आहे की आमच्या गावामध्ये एक हिवरी या गावचे आम्ही निमित्त करून आलो, परंतु मारेगाव तालुक्यामध्ये लाईनच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर प्रत्येक गावची लाईन हे अनेक प्रश्न घेऊन लाईनच्या विस्कळीतपणा आहे. सध्या आमचा शेतकऱ्यांचा हंगाम आहे. आज पाऊस खंडित पाऊस पडत आहे. कोण्या गावात पडते, कुठं पडते, नाही पडत. आमच्या पेरण्या टोपण्या जवळपास 70 ते 80% झाल्या, परंतु आमचं बियाणं वापलं नाही. आणि आज आम्ही जर पाणी द्यायला गेलो तर आमची वीज आम्हाला साथ देत नाही, वीज राहत नाही. दिवसभरातून कशी बशी अर्धा घंटा राहते, थोडंफार आभाळ झालं, हवा आली का लाईन गोल. आम्ही फोन करतो त्यावेळेस मध्ये फॉल्ट आहे. फॉल्ट हा शब्द एवढा आम्ही ऐकला का आमचे कान बहिरे झाले. आज आम्ही या MSCB यांच्याजवळ मॅनपॉवर नाही, आमचे पोल पडलेले आहे, तार पडलेले आहे, वेळेवर येऊ शकत नाही. आम्ही एक अनोखा आंदोलन या चालू करणार आहे. त्याची एक आम्ही आज इथं सुरुवात केलेली आहे. आज आम्ही 10, 20, 100, 200, 500 वर्गणी करून आम्ही आमचा असा उद्देश होता की या MSCBच्या अधिकाऱ्यांना सुपूर्द करायचा आणि त्या पैशाबरोबर तुम्ही आमचे रोजगार लावा आणि आमच्या लाईनी चांगल्या करा. कारण फार शब्द ऐकला आम्ही, आज आमचे कान बहिरे झाले आणि आमच्या शेतकऱ्यांना लाईन मिळाली पाहिजे हा आमचा तालुक्याचा पूर्ण प्रश्न आहे. हा तालुक्याचा प्रश्न साहेबाला विनंती करून सांगतो एकदा की आमचा तालुक्याचा प्रश्न हा कमीत कमी मिटवा. मागच्या वेळेस आम्ही या विषयावर आंदोलन केलं होतं, उपोषण बसलो होतो. याहीपेक्षा तीव्र आंदोलन उपोषण आम्ही आता आणखी करू. परंतु आमच्या कास्तकारासाठी आमचा जीव गेला चालते, परंतु आमची तालुका काँग्रेस कमिटी कास्तकारांच्या सोबत आहे, त्यांच्या पाठीशी आहे. MSCBचा प्रश्न असो की अनेक कोणते प्रश्न असो, आम्ही हाक मारल्यावर आम्ही हजर होऊ आणि या प्रश्न आम्ही निकाली काढण्याचा प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी मी सांगू शकतो.
पण ते आमची
सर, आमची उद्या बंद राहिली चालते, पण आमची लाईन पूर्ण क्लिअर झाली पाहिजे.
त्या अगोदर आम्ही उपोषणाला सुद्धा बसलो. 3 दिवस सणासुदीच्या काळामध्ये दसऱ्या दिवशी आम्ही 3 दिवस उपोषणाला बसलो. 132 केव्हीचा विषय होता. आम्हाला लेखी आश्वासन दिलं 132 केव्हीचा सबस्टेशनसाठी टाईम लागते. आम्ही 33 केव्ही आणि पाराशेरची जे 66 केव्ही लाईन गेली आहे चोरीला, ते चालू करण्याचे आदेश दिले होते, लेखी आश्वासन दिलं, पण ते पूर्ण झालं नाही. आम्ही याच्या पुढे उग्र स्वरूपाचं एक आंदोलन करू. आमच्या कास्तकारा तालुक्यातल्या कास्तकारांना जर नाही मिळालं नाही तर मोठ्या प्रमाणात कास्तकार जमा करून MSCBवर मोठ्या प्रमाणात आंदोलन करू.